वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवाना, वेड जीवाला किती लावलं यार. मामाना देवाना, वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवाना, वेड जीवाला किती लावलं यार. सपनामध्ये तुझं रूप म्या देखील, तेव्हापासून मी जायत वकील. सपनामध्ये तुझं रूप म्या देखील, तेव्हापासून मी जायत वकील. तुला दैवात मला लावलं यार, वेड जीवाला किती लावलं यार, तुला दैवात मला लावलं यार, वेड जीवाला किती लावलं यार. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. खऱ्या अर्थानं माझ्या मामानं जसा प्रत्येक भक्ताला माझ्या मामाच्या नावाचा वेड लागलाय, त्याच्यामुळे मामा भक्त भक्तांपासून आणि भक्त मामांपासून लांब जाऊ शकत नाही. आज बघा या ठिकाणी मामांचे अनेक भक्त जमलेले आहेत. या प्रत्येक भक्ताला माझ्या मामानं प्रत्येकाला सेवेची संधी दिली आहे. सोपी गोष्ट नाही. आज कितवा दिवस आपल्या तळावरचा?
आठवा दिवस आणि खऱ्या अर्थानं आठव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व माझ्या मामांच्या भाविक भक्तांच्या वतीनं ही कीर्तनाची सेवा माझ्याकडे सुपूर्त करण्यात आली म्हणून प्रथमतः सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर कीर्तनाचे गोड अशी साथ कीर्तनासाठी करता गोड समृदंग वाजवणारे माझे गुरुबंधू हभप विशाल महाराज जाधव दादांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर गायनसाठी करता उपस्थित असणारे माझे पती आहेत, जे आमच्या होंगेवाडी गावचं भूषण आहे व कीर्तनकार आहेत, गायनही गोड करतात आणि मृदंगही गोड वाजवतात. हभप हनुमंत महाराज महाराज त्यांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर त्यांच्या शेजारी उभे असणारे आमचे श्रीहरी महाराज सायकर महाराजांच्याही चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर आपल्या पंचक्रोशीतील सर्व टाळकरी वृंद, सर्व गायक वृंद, मी तर याच्या पलीकडे जाऊन सांगेल की ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे ह भ प नावाची पदवी लावलेली आहे अशा सगळ्यांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर आई समान बहिणी समान असणाऱ्या सर्व माता भगिनी, वडिलांसमान भावासमान असणारे सर्व पुरुष वर्ग, अशा सगळ्यांच्या चरणी मस्तक ठेवते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठला. विना घेऊन असणारे विनेकरी बाबा, गोड अशी सिस्टम ज्यांची ते सिस्टमवाले दादा असतील. खऱ्या अर्थानं या बग्गेचे असणारे कारभारी आमचे शिंगारे मामा, कारण त्यांचं नाव घेणे इतपत मी मोठी झाली नाही, मामांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर मला लहान बहिणीसारखं प्रेम करणारे आमचे सचिनदादा देशमुख असतील, दादांच्याही चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर माझ्यावरती बहिणीसारखं नितांत प्रेम करणारे माझे सर्व मेंढके बंधू, सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आचार्य दादा असतील, पुजारी दादा असतील, अशा सगळ्यांच्या.